नमस्कार, मी मंगेश सावंत Kokancho maggi चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आपण मागील ब्लॉगमध्ये श्रीदेव राटेश्वराचे दर्शन केले आणि आता आपण करणार आहोत श्रीदेव कुणकेश्वराचे. चला मग पुढील ब्लॉग एन्जॉय करू. आता इथून पुढचा प्रवास आमचा श्रीदेव कुणकेश्वर इथे आहे. आता तिथेच चालू आहे. इथून किती किलोमीटर आहे? श्रीदेव राटेश्वर मंदिरापासून श्रीदेव कुणकेश्वर हे 20 किलोमीटर तरी अंतर असेल. तर आपण आता त्या ठिकाणी जाणार आहोत. शेवटी आम्ही एकदाच पोचलोच. आता आम्ही कुणकेश्वर इथे आलेलो आहे. हे कुणकेश्वरची जत्रा इथे भरली जाते मोठ्या प्रमाणात आणि आजूबाजूला अशी सजलेली दुकानं. संध्याकाळी गर्दी खूप असते. आम्ही जिथे गाडी पार्क केली तिथून मंदिरे खूप लांब आहे. तर आम्ही वाटेत चालता चालता तुम्हाला एक पांडवकालीन कथा सांगू इच्छितो, ते तुम्ही तोपर्यंत ऐका. ही कथा ऐकता ऐकता आपण मंदिरापर्यंत पोहोचूच. तसंच या मंदिराचे पांडवकालीन इतिहास देखील आहे. 5 पांडव संबंधित कुणकेश्वर मंदिराची आणखी एक पौराणिक कथा सांगितली जाते. असे मानले जाते की या मंदिराला कोकणच्या दक्षिण काशीचे स्वरूप देण्यामागे पांडवांचा खूप मोठा सहभाग होता. 12 वर्षाचा वनवास व 1 वर्षाचा अज्ञातवास भोगत असताना 5 पांडव कुणकेश्वर मंदिरापाशी येऊन पोहोचले. त्यांना हे मंदिर व मंदिराच्या आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर पाहून काशी विश्वेश्वराचे स्मरण झाले. पांडव जेव्हा कुणकेश्वर मंदिराच्या ठिकाणी आले तेव्हा त्यांनी शंकर महादेवाला प्रसन्न करण्यासाठी मंदिरालगतच्या समुद्रात एका रात्रीत 21 शिवलिंगांची प्रतिष्ठापना केली होती. आजही समुद्राला येणाऱ्या ओहोटीच्या वेळी ही 21 शिवलिंगे पाहण्यास मिळतात आणि ही शिवलिंगे पूर्वी जशी होती तशीच आजही पाहायला मिळतात. मंदिराच्या मागे समुद्रात असलेल्या पांडवांनी एका रात्रीत तयार केलेल्या या 21 शिवलिंगांमुळे कुणकेश्वराला दक्षिण कोकण काशी अशी ओळख निर्माण झाली. चालता चालता सुंदर भजन देखील कानावर पडत होते आणि त्यात माझ्या आवडीचे भजन चालूच होते. लळो लागलो मका लळो लागलो.
चला हो लवकर, हरवशाल गर्दी आहे. चला पटापट. आम्ही चालत होतो ती देवदर्शनाचीच लाईन होती. अजून किती लांब आहे हे काय अंदाज नव्हता. शेवटी आम्ही मंदिराच्या आवारात येऊन पोचलोच. ते भक्तांचे स्वागतासाठी सुस्वागतम. या मंदिराचे वर्णन तुम्हाला मी पुढील प्रमाणे सांगतो. कुणकेश्वर मंदिराचा संपूर्ण परिसर हा प्रचंड मोठा आहे. मंदिराच्या आत जाण्यासाठी आणि बाहेर येण्यासाठी एकूण 6 दरवाजे आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये एक तलाव आहे. या तलावामध्ये सर्वत्र कमळाची फुले आणि मध्यभागी शंकराची मूर्ती पाहून मन प्रसन्न होते. शंकराच्या जटेतून गंगा उत्पन्न झाल्याचा देखावा त्या ठिकाणी उभा करण्यात आला आहे. मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात भव्य असं शिवलिंग आहे. मुख्य कुणकेश्वराच्या मंदिराबरोबरच इथे इतर देवदेवतांची मंदिरे देखील आहेत. या मंदिरामध्ये जोगेश्वरी देवी मंदिर, समाधी मंदिर, भैरव मंदिर, श्री मंडलिक मंदिर, नारायण मंदिर, गणेश मंदिराचा समावेश होतो. मुख्य मंदिरासमोर एक विशाल दीपस्तंभ आणि नंदीची मूर्ती पाहायला मिळते. कुणकेश्वर मंदिराचा सभामंडप फार मोठा आहे. तसे आम्हाला वाटले नव्हते आमचे दर्शन होईल, कारण भाविकांची गर्दी खूपच होती. पण इच्छाशक्ती जर स्ट्रॉंग असेल तर आपल्याला दर्शन घेण्यापासून कोणी अडू शकत नाही. शेवटी महादेवांचीच इच्छा होती. मंदिरात कॅमेरा ऑन करणे अलाव नव्हते, तरी पण मी चोरून जेवढं शूट करता येईल तेवढं केलं आणि तुम्हाला आपले कुणकेश्वराचे दर्शन देण्याचा प्रयत्न केला आहे.
मेरी सखी मंगल गौरी, धरती अंबर सजाओरी, उतरेगी आज मेरे की।
आणि हा या मंदिराचे काही नियम देखील आहे. दक्षिण कोकणाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवगडमधील कुणकेश्वराच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टने तोकडे कपडे, फाटक्या जीन्स, त्याचबरोबर अंग प्रदर्शन करणारी वस्त्रे परिधान करून येणाऱ्या भाविकांना मंदिरात दर्शन घेण्यास सक्त मनाई केली आहे. मंदिरात दर्शनासाठी जाताना आता तुम्हाला पारंपरिक हिंदू पोशाख परिधान करावा लागेल. पारंपरिक हिंदू पोशाख kunkeshwar mandir देवस्थान ट्रस्टकडे देखील उपलब्ध आहेत.
आत्ताच आमचं कुणकेश्वर देवाचे दर्शन झाले आहे आणि आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाकडे लागलो आहे.
हा खाली घेऊ प्रसादी. कुठे घेते? म्हणजे कसं हे बघ, हे कुरमुरे मिक्स असते ना, तो एक खाजा घेतला पाहिजे ऑफिसमध्ये खायला. तो नाही तो हा बा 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 विचार. 2 पॅकेट घे, एक घरी आणि एक काय म्हणतात त्याला, कुठला खाजा प्रकार काय खाज्याचा? बंगाली. ते काय विचार आहे भिडाचे तवे कोयता. मग घ्या आता पुढे चला, पुढे पण आहे. इथे भाव तर काढा. कसा आहे कसा आहे किती विचारून ते भाव तर बघा. चला चला. आणि ते उत्तम अशी खानावळ आहे, चुलीवरचं जेवण मिळतं. आता घरचा परतीचा प्रवास. सगळ्यांनी बोला हर हर जय जय कुणकेश्वर महाराज की. आणि हे ओंकार मयेकर यांची साथ मोलाची होती आम्हाला, <laughs> म्हणजे त्यांच्याच गाडीने आम्ही फिरत होतो. चला आता आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.